नाशिक सिडको महापालिका मध्यवर्ती कार्यालयावर सिडको व ब्लॉक काँग्रेसतर्फे मोठ्या प्रमाणावर सिडकोतील विविध समस्यांबाबत आंदोलन करण्यात आलं त्याप्रसंगी बोलताना राजेंद्र बागुल आकाश छाजेड विजय पाटील अण्णा पाटील सुभाष देवरे लक्ष्मण नाना साहेब जायभाई नाना भांबरे संतोष ठाकूर स्वप्नील पाटील अण्णा मोरे सुरज चव्हाण बोडके जाधव व शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते रोकठोक पोलीस टाईम्स न्यूजसाठी इम्रान शेख नाशिक आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा अशाच नवनवीन बातम्या आपल्याला पाहायला मिळतील नाशिक महानगरपालिकेच्या सिडको विभागीय कार्यालयावर महानगरपालिकेच्या विविध समस्यांबद्दल तक्रार देण्यासाठी सन्माननीय विभागीय अधिकारी कुमार मॅडम यांच्याकडे आलो होतो आणि या संघर्ष मोर्चाचा अतिशय मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळाला तर या सिडकोचे अनेक प्रश्न आहेत संपूर्ण शहर खड्ड्यात आहे त्याचबरोबर सांडपाणी आणि त्याचबरोबर अतिशय मलमूत्र आणि गडूळ पाण्यांचा प्रवाह पाण्यामध्ये पिण्याच्या पाण्यामध्ये लोकांना येतो आहे आज डेंग्यूच्या साथीचं सा मलेरियाच्या साथीचं सा थैमान शहरामध्ये झालेलं आहे हजारावर पेशंट या शहरामध्ये मिळत आहे आणि महानगरपालिकेचं अक्षम्य दुर्लक्ष या विविध प्रश्नांकडे आहे आणि हे सर्व दिसत असतानासुद्धा महापालिकेचे जे काही अधिकारी आहेत आयुक्त आहेत या प्रश्नांकडे तेवढ्या गांभीर्यानं बघत नाही ही अतिशय दुर्दैवाची बाब आहे शहरामध्ये या सिडकोमध्ये विविध भागांमध्ये मोठ्या ओपन स्पेसेस आहेत गार्डन आहेत त्या गार्डनमध्ये आज ठेकेदारांच्या मटेरियल ठेवण्याचा उद्योग चाललेला आहे त्यांचा डंपिंग म्हणून वापर केला जातो आहे गटारी अशा दुसोडी भरून रस्त्यावर वाहत आहे आणि कुणी बघायला तयार नाही शाळा आणि कॉलेजच्या रस्त्यांवर जाण्या येण्याच्या अशा महत्वाच्या मार्गावर जिथून विद्यार्थी आणि लहान मुलं जाता येतात अशा ठिकाणी चिखलाचं साम्राज्य आहे घाणीचं साम्राज्य आहे आणि जिथे मोठ्या संख्येने ये आहे मोठ्या संख्येनं वावर आहे अशा बाजारपेठेच्या सुद्धा रस्त्यांवर खड्डे आणि मलबा असा रस्त्यावर वाहतो आहे या अतिशय दुर्दैवी बाब आहे आरोग्य अधिकारी इथे या गोष्टीकडे लक्ष गांभीर्यपूर्वक द्या बघायला तयार नाही आणि कोट्यवधी रुपयांचा खर्च या महानगरपालिकेचा आरोग्य प्रश्नांकडे होतो आहे केंद कचरा काढण्यासाठीपासून तर साफसफाईपर्यंत असं कोट्यवधी रुपये खर्च होत असताना सुद्धा हे प्रश्न जर एवढ्या मोठ्या प्रमाणावर असेल तर ही महानगरपालिका ठेकेदारांच्या ताब्यात दिली काय आणि ठेकेदारांच्या भरवशावर हे प्रशासन चाललेलं आहे काय अशी परिस्थिती आहे आणि म्हणून या नागरिकांचा जीव असुरक्षित आहे खड्ड्यामध्ये तो पडतोय धरपडतोय ऍक्सिडेंट मध्ये अनेक लोक आज दवाखान्यामध्ये आहेत लहान मुलांची जीव धोक्यात आहेत शाळा कॉलेजच्या बसेस आणि या नागरिकाचं जीवन असुरक्षित झालेलं आहे अतिशय भयावह परिस्थिती या शहरामध्ये आहे आणि हिच्यातून आम्हाला कोण सोडवणार परमेश्वर सुद्धा हे दुरुस्त करेल का नाही असा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि म्हणून आम्ही मागणी करतो जर प्रशासनानं या गोष्टीकडे लक्ष दिलं नाही तर निश्चितपणे या अधिकाऱ्यांना आम्ही या महापालिकेच्या केनता ठरवेल आणि त्या जनतेचा अधिकार आम्ही त्यांना इशारा देऊन सांगू इच्छितो की ताबडतोबींना आम्हाचं हे असुरुश्यूजीन सुसह्य करा नाहीतर तुम आमच्या या संतापाला तुम्ही सामोर जा